हा आहे रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा. रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा एक अभेद्य किल्ला आहे. याचे खरे नाव जजिरे मेहरूब असे असून जजिरा म्हणजे पाण्याने वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. चारी बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेला आहे. रायगडच्या जिल्ह्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. या समुद्राला लागूनच मुरुड तालुक्यातील मुरुड गावचे नावाचे गाव आहे. मुरुडच्या पुढे दंडा आणि राजपुरी हे गावे समुद्रकिनारी आहेत. या राजपुरी गावच्या पश्चिमेला समुद्रात एका बेटावर मुरुड जंजिरा आहे. राजपुरीहून या किल्ल्यावर जाण्यासाठी शिडाच्या होडींची सोय आहे. 22 एकरांमध्ये पसरलेला, 22 सुरक्ष चौक्या असलेला आणि बांधकामासाठी 22 वर्ष लागलेला किल्ला 350 वर्षांहून अधिक काळ अजिंक्य राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, पोर्तुगीज, फ्रेंच, ब्रिटिश सर्वांनी हा किल्ला जिंकण्यासाठी प्रयत्न केले, पण कोणालाही तो जिंकता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर हा किल्ला जिंकण्यासाठी याच्यापासून जवळच एक दुसरा किल्लाही उभारला घेतला, पण त्यांनाही जंजिरा जिंकण्यात यश आलं नाही. मजबूत बांधकाम, इंजिनिअरिंगमधल्या तंत्राचा वापर, देखणं स्थापत्य, सामरिकदृष्ट्या अत्यंत अचूक जागा अशी सगळी वैशिष्ट्य असलेला हा किल्ला मुंबईपासून दक्षिणेला 165 किलोमीटर अंतरावर समुद्रात वसलेला आहे. अनेक हल्ले, आक्रमण पचवून आजही ताठ उभा असलेला हा अजय किल्ला आहे मुरुड जंजिरा.